अतिशय अटीतटीची लढत आहे. सुंदर अशी गाडी पडते आहे तास क्रमांक एक मध्ये. अतिशय सुंदर अशी गाडी पडते आहे. मॅकडॉल आणि पिस्तोल, मॅकडॉल आणि पिस्तोल, अतिशय सुंदर.
बघण्यासाठी तुम्हाला पानं फोडणारी लढत आहे. कृपया जेटीपासून लांबा, गाड्या सुटल्या. चला सरकार मागे, कृपया फोटोग्राफर लांबा. ड्रायव्हर का चालकाचा आणि बैलगाड बैलाचा लागतोय. लढत झाली, अंतिम दिवस
पवन पवन.
लढत झाली, लढत झाली. या मैदानाचा
सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक नऊ मध्ये. कोण होणार? चारीच्या गाड्या सुपर फास्ट वरतो आणि निर्वाध वर्चस्व.
मित्रांनो, बाबा केसरी मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल आता गट गट पाससाठी जात असताना
गट क्रमांक तेरा, गट क्रमांक तेरा तास क्रमांक एक कालभैरव रैफुरी. गट क्रमांक तेरा तास क्रमांक दोन लक्ष ग्रुप भामरे.
सुंदर उर्फ कॉकटेलची रॉयल एंट्री बाबा केसरी मैदान बोरखेडा.
गट क्रमांक तेरा तास क्रमांक तीन महिमा जयवंत परदेशी लवठार. गट क्रमांक तेरा चार गट क्रमांक तेरा तास क्रमांक चार परी राहुल पाटील रोकडे. हा या मैदानातला गट क्रमांक तेरा तेरा आहे बघा भाऊ.
चार मा चार मा चार मा चार मध्ये आहे सुंदर उर्फ कॉकटेल.
गट क्रमांक तेरा तास क्रमांक एक कालभैरव रैफुरी. तास क्रमांक दोन लक्ष ग्रुप भामरे. तास क्रमांक तीन मैब्या जयवंत परदेशी लवटार. तास क्रमांक चार परी राहुल पाटील रोकडे.
खाली
हा गट क्रमांक तेरा आहे बघा भाऊ.
चिक्या, आडगावचा चिक्या.
हो तासातली माणसं मागे सर,
किती गर्दी बघा कॉकटेल उर्फ सुंदरला बघण्यासाठी.
गर्दी कर नका दादा जास्त जास्त.
बघा मित्रांनो, कॉकटेल सुंदर, अजय पाटील बोरकरांचा सुंदर.
टॉपचे बैल आहेत ना, बकासूर, मथुर, सगळ्या बैलांना पाडलंय आणि आदत आहे अजून.
नाही नाही आदत नाही, नाही आदत नाही.
आदत आहे अजून.
नाही हो, आदत नाही. पूर्ण सातारा पुण्यामध्ये धुमाकूळ घातलेला जळगाव जिल्ह्याची शान सुंदर कॉकटेल.
लक्ष सावकार आबोले पोरे. गट क्रमांक चौदा तास क्रमांक दोन मामा बाचा ग्रुप बामरोड. गट क्रमांक चौदा तास क्रमांक तीन तुकाई माता मित्र मंडळ मुनखेडा. गट क्रमांक चौदा तास क्रमांक चार नवनाथ प्रस नवनाथ प्रसन्न अजय पाटील पिंटू शेठ मोडक वडकी पवार बोरगाव कोकणे चिक्या.
सुंदर उर्फ कॉकटेल खानदेशातील जबरदस्त बैल,
पोपट झेंडा पण मागेच राहू दे, जाई तुझ्या हातात.
सोबत चिक्या आडगावचा
शूटिंगला प्रॉब्लेम येतोय त्याचा, जाऊ द्या. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर अशी लढत आणि अतिशय सुंदर लढत आणि निर्विवाद वर्चस्व, अतिशय सुंदर आणि राणा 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 अनु ड्रायव्हर हिंदकेसरी अनु ड्रायव्हर. गट क्रमांक दहाचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळालेली गाडी राणा टोक्यात शिरसगाव. विजयी बैलगाडी चालकाचं मालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र. विजयी लिखे आणि या कागदवर लिखे. आणि कृपया बैल फक्त बैलगाडी मालक आणि दोन चार लोकांनी जायचंय, तास मधून कोणीच जायचं नाही, बाहेरून निघायचं सगळ्यांनी.
कृपया आपली जोडी राखीव तासातून जाऊ द्या. चला कॉकटेलवाले.
गट क्रमांक पंधरा पुकारण्यात येतोय भाऊ.
बैलाचा कस लागतोय बघा मित्रांनो, बैलाने असा खेळ होतो, महादेवाच्या नदीला असा खेळ होतो, गाड्या सुटल्या. चला पाच क्रमांक घेऊन लांब व्हा. लढत होते, लढत चालू आहे. अंतिम निकाल
होत आहे. अतिशय सुंदर लढत मित्रांनो, लागून अतिशय सुंदर अशी लढत. पाखरे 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 निर्विवाद वर्चस्व, पाखरे आणि महाकाल निर्विवाद वर्चस्व. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर लढत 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 आणि लढत आणि निर्विवाद वर्चस्व हिंद केसरी ड्रायव्हर.
मैदानामध्ये सुंदर आता थोड्याच वेळात धावणार आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात सुंदर उर्फ कॉकटेल खानदेशची शान आता थोड्याच वेळात धावणार आहे. थोड्याच वेळात आता सुंदरचा गट सुटत आहे.
गट क्रमांक सोळा तास क्रमांक एक. गट क्रमांक सोळा तास क्रमांक दोन रावण एकलव्य ग्रुप निमगुळ. गट क्रमांक सोळा तास क्रमांक दोन रावण एकलव्य ग्रुप निमगुळ.
बघा मित्रांनो, खानदेशची शान सुंदर उर्फ कॉकटेलला बघण्यासाठी सुंदरच्या गटासाठी किती गर्दी जमलेली आहे बघा मित्रांनो. सुंदर आणि चिक्याचा गट थोड्याच वेळात सुटणार आहे. या गटासाठी जमलेली करतील. फार जबरदस्त असा
इथं कोणीच उभं राहू नका. नंबर टेकर भाऊसाहेब आणि भूषण. हॅलो हॅलो हा
थोड्याच वेळात सुटणार आहे आता सुंदर उर्फ कॉकटेलची.
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. सुंदर उर्फ कॉकटेल, गट क्रमांक चौदा, तास क्रमांक चार. ज्यांना कोणाला लिखू का? गट क्रमांक सतरा, तास क्रमांक एक, गट क्रमांक सतरा, गट क्रमांक सतरा, तास क्रमांक एक, भोला पवार रेभुरी. गट क्रमांक सतरा, तास क्रमांक एक, भोला पवार रेभुरी. गट क्रमांक सतरा,
काय माहोल आहे मित्रांनो बघा.
गट क्रमांक सतरा, तास क्रमांक दोन.
सुंदरचा गड बघण्यासाठी पूर्ण खानदेशातील पब्लिक आज फक्त सुंदरचा गड बघण्यासाठी बोरखेडा येथे बाबा केसरी मैदानासाठी उपलब्ध आहे. बघा मित्रांनो, जबरदस्त माहोल असा आज हा सुंदरचा गड बघण्यासाठी.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या मित्रांनो.
अतिशय सुंदर अशी लढत, गाड्या सुटल्या मित्रांनो. पब्लिक तास क्रमांक चार ची पब्लिक, हाय सरकार सरकार अतिशय सरकार अतिशय सुंदर अशी लढत आणि निर्विवाद वर्चस्व. सुंदर सुंदर उर्फ कॉकटेल, अतिशय सुंदर अशी लढत झाली आणि हिंद केसरी सुंदर गाडी विजयी. गट क्रमांक सतरा, तास क्रमांक तीन, सरकार केजीएफ फौजी ग्रुप बोरखेडा.
मित्रांनो माल बघा, माहोल बघा मित्रांनो.
गट क्रमांक सतरा, तास क्रमांक तीन, सरकार फौजी ग्रुप बोरखेडा. आणि गट क्रमांक सतरा, तास काय का
बघा मित्रांनो, क्राऊड बघा, क्राऊड सुंदर उर्फ कॉकटेलला बघण्यासाठी.
हा पवन पाटील बेटा बारीक पवन आणि पाक कडेच करणार, पवन आणि पाकर फक्त.
अजय पाटील बोरगावकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल, त्यासोबत चिक्या, आडगावचा चिक्या,
लढत गट क्रमांक सोळा मध्ये अतिशय सुंदर अशी लढत आणि निर्विवाद वर्चस्व. हिंद केसरी ड्रायव्हर भाऊसाहेब भाऊ तांबळा.
पवन पवन.
गाड्या सुटल्या आहेत. अतिशय सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर अशी लढत आहे मित्रांनो, अतिशय सुंदर अशी लढत आहे आणि निर्विवाद वर्चस्व. सुंदर अशी लढत चालत आहे आणि निर्वाद वर्चस्व.
वरचे वरचे
लढत आणि दादूचं निर्वाद वर्चस्व.
मुन्ना सेमीसाठी पात्र. रईपुरीचा मासूम मुन्ना सोबत आज बोरखेडा येथील बाबा केसरी मैदानासाठी गाडी गटात पास होऊन सेमीसाठी पात्र झालेली. सेमीसाठी पात्र बैल कुठला आहे?
च्या वतीने सहर्ष स्वागत करतो आहोत.
सेमीसाठी पात्र नाही नाही. आणि मासूम रईपुरीचा मासूम सेमीसाठी जात असताना
सर्व विक्री व्यावसायिक लोकांसाठी सूचना आहे, आपापली वाहनं व्यवस्थित पार्क करून घ्या, कारण आतापर्यंत आपल्याकडे एक तास अतिरिक्त तास होतो, त्या तासावर आपण गाडी सोडायचो नाही.
आता थोड्याच वेळात सुंदर कॉकटेल चिक्या पाखऱ्या असे भरपूर आघाडीचे बैल आता सेमी एक मध्ये पळणार आहे.
हा हा जाय उमा जाय तुझा केले रे. अरे भाऊ तुम्ही काय खाली आले तर आहे तुझे हात मागे. अरे चला उतरा खाली उतरा रे मंडळी, ते तुम्ही बरोबर.
थोड्याच वेळात दुरळा उडणार आहे मित्रांनो, श्वास रोखून धरा, थोड्याच वेळात दुरळा उडणार. सेमी क्रमांक एक बाबा केसरी मैदान
काय बुधिया, काय बुधिया मागे सरको तू. तास क्रमांक दोन, सेमी क्रमांक एक, तास क्रमांक तीन जय मल्हार शिंदे. सेमी क्रमांक एक, तास क्रमांक चार नवनाथ प्रसन्न अजय पाटील व पिंटू शेठ मोडक अँड विक्की पवार. प्रथमेश तू मागे नाही ना एकदम डायरेक्ट डायरेक्ट पाऊल मागे ना, डायरेक्ट पाऊल. हो नाना, गाड्या सोडा पटपट, वेळेचं बंधन ठेवा नाना, फायनल उजेडावर झाली पाहिजे.
उडणार. सेमी क्रमांक एक सुटण्यासाठी सज्ज, थोड्याच वेळात दुरळा उडणार.
बोरखेडा गावातील जुने ड्रायव्हर. गाड्या सुटल्या, सेमी क्रमांक या मैदानातला एक सुटल्या. सुंदर अशा गाड्या पडतोय, सुंदर गाड्यामध्ये अति तटीची लढत. आर्याल पडतोय सुंदर, पडेल पडतोय चिक्या, तिकडे शक्ती इकडे धाडेस आहे. आणि कोण होणार कोण? आणि निर्वाद वर्चस्व. निकाल निकाल आणि निकाल. सेमी क्रमांक एकचा निकाल, सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पळालेली गाडी नवनाथ प्रसन्न अजय लक्ष्मण पाटील बोरगाव, पिंटू शेठ मोडक वडकी आणि विकी पवार आडगाव. ही गाडी फायनल साठी पात्र. विजयी बैलगाडी चालकाचं मालकाचं हार्दिक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
हिरो होंडा गाडीची चावी सापडलेली आहे, कोणाची असेल तर माईकशी संपर्क साधून घेऊन जा.
तर माणसाला आम्हाला डॉक्टर काका सरक मागे सरक जोड्या सुटलं तर लोक तरी उभा आहे तो.
सेमी दोन थोड्याच वेळात सुटणार मित्रांनो. बाबा केसरी मैदान बोरखेडा दोन हजार चोवीस.
वाला काका मागे सरक, वाला काका एकुलता एक शेतू परत होणार नाही ते. सेमी क्रमांक दोन सुटला, गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि सुंदर अशी लढत चालू झाली. पाच नंबरचा क्रमांक मागे सर. सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बैलात आणि ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये कट पडायला लागला. सुंदर अशा गाड्या पडतात, सुंदर अशा आणि निर्वाध वर्चस्व.
पाखऱ्या आणि महाकाल,
ओ मागे नका, गाड्या सुटल्या, मागे मागे बघा.
पाखऱ्या आणि महाकाल. मित्रांनो, सेमी क्रमांक तीन आता थोड्याच वेळात सुटणार आहे. सेमी क्रमांक तीन मध्ये नक्षा भद्रा
दोन नंबर
अशी भरपूर अशी जबरदस्त लढत होणार आहे. श्वास रोखून धरा. सेमी क्रमांक तीन.
तीन सुटलं बघा, सुंदर पडतो बघा सेमी क्रमांक तीन. सुंदर अशा गाड्या पडतो, सुंदर अशा गाड्यामध्ये अटीतटीची लढत आणि कोण होणार फायद्यासाठी पात्र? भद्राचं निर्वाध वर्चस्व. सेमी क्रमांक तीनचा निकाल निकाल
सेमी क्रमांक चार शेवटचा सेमी.
झेंड्या समोरची पब्लिक बाजूला सरको. तुम्ही वाटतं आमले होली राहाय द्या.
बाबा ग्रुपची शान आहे.
सरका मागे सरका. सेमी क्रमांक चार सुटला बघा. चारीच्या चारी गाड्या सुंदर अशा पडतो. अटीतटीची लढत चालू बघा. इकडे पडतो राणा, इकडे पडतो नागो, तिकडे पडतो मुन्ना आणि सुंदर अशी लढत चालू लागली झाली बघा. आणि सुंदर अशा या गाठातला निर्वाध वर्चस्व. फायनलचा फेरा सुटला बघा. सुंदर गाड्या पडतो, सुंदर गाड्यामध्ये अटी तटीची लढत चालू आहे बघा. आडाल पडतो सुंदर, पडाल पडतो भद्रा, आडाल पडतो पाखऱ्या आणि कोण होणार एक नंबरचा मानकरी. सुंदर अशा गाड्या पडतात आणि निर्वाध वर्चस्व. बोला शाहिदलाल बाबा की.
थोडा वेळात निकाल जाहीर होणार आहे मित्रांनो. थोड्याच वेळात निकाल जाहीर होणार आहे मित्रांनो.
बोरखेडा बोरखेडा मैदानचा फायनलचा फेरा पार पडलेला आहे. आता थोड्याच वेळात पण थोडा वेळ लागणार आहे निर्णय देण्यासाठी. अतितटीची लढत झालेली आहे बाबा केसरी मैदान बोरखेडा इथे. माहोल बघा मित्रांनो, माहोल.
थांबा मित्रांनो, थोड्याच वेळात या मैदानातील फायनलचा कोण झाला मानकरी तुम्हाला.
श्री बोरखेडा बुद्रुक, जळगाव जिल्हा, पाखऱ्या महाकाल निंबोर आणि वादाडा दे वाकडा किशोर आपाकडे, किशोर भगवान पाटील. आता या पा नाही नाही आठे जवाने सर, आठे थांबा. हा आठे मंडळी, खेळ म्हणजे खेळ होईल. हा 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 ऐका, पहिले भीत ना, आपला एक नंबर होईल. आमनं तुमनं स्वागत आहे. हाव हाव गुलाल ना दोन कोटडे आहेत ना भाऊ, थांबा थांबा. आणि ऐका, गुलाल एकदम भारी आलेले.
पाखरे गणेश तनाशी यांच्याकडून जीवन ड्रायव्हर यांच्यासाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जीवन ड्रायव्हर बक्षीस घेऊन जा.
हॅलो, वसंत दगा पाटील आता यांना देखील देण्यात येईल गायकवाडीसाठी. हा, तीन नंबर बक्षीस.